नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात विक्रमगडचा हेल्मेटमॅन ब्लॉग आणि ह्या ब्लॉगमध्ये आपण आज कोलशेतच्या खाडीविषयी माहिती घेणार आहोत. ह्या कोलशेतच्या खाडीवर काय काय रिनोव्हेशन केलेलं आहे आणि ही कोलशेतची खाडी नेमकी कुठे आहे ते तुम्हाला सर्व सांगणार आहे त्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. सो आज आपण आलो आहोत कोल कोलशेतच्या खाडीवर. सो कोलशेतच्या खाडीवर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने रिनोव्हेशन केलेलं आहे आणि ह्या खाडीवर आता जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत. सो हा साडेनऊ वाजल्याचा व्ह्यू आहे आणि तुम्ही इथे बघितलं असेल की आता सध्या तरी एवढा क्राऊड नाही आहे, पण एक सातच्या दरम्यान सकाळी खूप क्राऊड असतो एक्सरसाइज करण्यासाठी. सो तुम्ही कधी इथे ठाण्याला आलात तर इथे व्हिजिट नक्की करा. इथे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे मागे बघा एक एक छोटंसं गार्डन टाईप होत आहे. ते ॲक्च्युली गार्डन नाही आहे, ते एक मोठं रेस्टॉरंट आहे. सो कोलशेतच्या खाडीच्याच बाजूला एक खूप मोठं रेस्टॉरंट तयार होते. तो छान पद्धतीने तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. आणि इथे बघा, इथे बघा एक मोठा घाट आहे. हा पूर्ण घाट आहे गणपती विसर्जनाचा घाट आहे. इथे कार्यक्रम वगैरे होत असतात आणि त्याच्या जस्ट लेफ्ट हँड साईडला एक मोठं गार्डन, I think ते ते ठाण्यामधलं खूप मोठं गार्डन होत आहे. ते जेव्हा गार्डनचं उद्घाटन झाल्यानंतर मी त्या गार्डनचा व्हिडिओ दाख टाकणारच आहे. सो आज तुम्ही फक्त कोलशेतच्या खाडीचा आनंद घ्या, कारण ह्या खाडीवर खूप छान पद्धतीने आपल्याला एन्जॉय करता येतो. आपल्याला कधी कधी मोठ्या बीचवर जायला जमत नाही, सो आपण इथे येऊन त्या बीचचा आनंद घेऊ शकता. इथे बघा तुम्ही, हा मोठा घाट आहे, इकडे झाड आहे, इथे छोटंसं एक ग्राउंड आहे. ते ग्राउंडचं रिनोव्हेशन काम चालू आहे. तर ग्राउंड जर झालं तर खूप लहान लहान पोरांना खेळायला छान पद्धतीने इथे ग्राउंड तयार होत आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा, ही आहे कोलशेतची खाडी आणि छान पद्धतीने रिनोव्हेशन केलेलं आहे. हे सगळं खारफुटीची वनं आहेत. मी तुम्हाला एक झूममध्ये दाखवेन. बघा, ही कोलशेतची खाडी आहे आणि ह्या खाडीच्या जस्ट त्या बाजूने भिवंडी, I think तुम्हाला दिसेलच, मी दाखवतो तुम्हाला. खाडीच्या त्या बाजूने भिवंडी स्टार्ट होते आणि ह्या बाजूला कोलशेत. सो कोलशेत नेमकं ठाण्यामध्ये आहे आणि तुम्ही कधी ठाण्यामध्ये आलात तर नक्की इथे व्हिजिट करा, कारण खूप छान व्ह्यू आहे. इथे संध्याकाळचा टाईम जर तुम्ही बघितलं तर इथे खूप सारे पर्यटक येतात आणि आनंद घेतात. संध्याकाळी खूप सारी इथे जम्पिंग जपाक वगैरे असतात, इथे गाड्या वगैरे असतात छोट्या मुलांना खेळण्यासाठी.
हा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान वाटतं. आता साडेनऊ वाजलेत, एक पावणे दहा वाजलेत म्हणून खूप ऊन आहे, पण संध्याकाळी इथे सनसेटचा पॉईंट बघण्यासाठी खूप पर्यटक येतात आणि खूप आनंद घेतात. आणि सुरुवातीलाच मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये बघा एक बोट दाखवली, त्या बोटीविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या बोटीमध्ये काय आहे, सो तुम्ही इथे एक बोट बघू शकता, कारण ती बोट जी आहे ना ती ह्या खाडीमध्ये आपण फॅमिली सेलिब्रेशन करायचं असेल किंवा बर्थडे सेलिब्रेशन करायचं असेल तर हे सगळं त्या बोटीमध्ये आहे सगळं. हे तुम्हाला दिसत असेल, तुम्ही हे वाचा व्यवस्थित. आणि तुम्हाला जर इथे येऊन त्या बोटीचा आनंद घ्यायचा असेल तर इथे नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सगळी माहिती विचारून घ्या. छान पद्धतीने इथे व्ह्यू आहे बघा. इथे छोटीशी बोट आहे, त्या बोटीवरून त्या मोठ्या बोटीवर जायचं. पलीकडे दिसतच असेल बिल्डिंग्स आहेत बघा. तिकडनं हा पूर्ण भिवंडीचा भाग आहे, पूर्ण भिवंडीचा भाग आहे. इथे वारा खूप आहे, त्याच्यामुळे वाऱ्याचा आवाज येईल बॅकग्राऊंडला. हा पूर्ण मोठा घाट आहे आणि मला वाटतं ठाण्यातले पंचवीस टक्के गणपती इथेच विसर्जन होतात आणि खूप गर्दी असते गणपती विसर्जनाला, खूप गर्दी असते. तिकडे माझी बाईक आहे. खूप छान असा हा व्ह्यू आहे. तुम्ही ठाण्याला आलात तर नक्की इथे इथे व्हिजिट करा, खूप आनंद येईल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सब सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघता येतील. Thank you.